प्रशासकीय राजवटीच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात झालेलं दुर्लक्ष, नागरिकांच्या समस्या, कारभारात वाढलेला भ्रष्टाचार याबाबत जाब विचारण्यासाठी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी नगर परिषदेत धडक दिली आहे. तब्बल साडेचार वर्षांनी ते पुन्हा एकदा नगर परिषदेच्या पायरी चढले. तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीसाठी बबन साळगावकर यांनी नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. दोन हजार सोळाला ते थेट नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. त्याआधी दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या पाच वर्षांचा कारभार त्यांनी सांभाळला. मात्र दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीत त्यांना अपयश आलं. नंतरच्या नगर परिषद पोटनिवडणुकीत ते अपक्ष म्हणून उभे राहिले. यात नगराध्यक्ष संजू परब यांच्या रूपानं भाजपनं पहिल्यांदा सावंतवाडी नगर परिषदेवर कमळ फुलवलं. सातशे वीस दिवसांचा कार्यकाळ त्यांनी हाकला. यानंतर गेली अडीच वर्ष नगर परिषदचा कारभार प्रशासकाच्या हाती गेलाय. नागरिकांचे प्रतिनिधी नगरसेवक आता सभागृहात नसल्यानं प्रशासनावर कुणाचा अंकुश राहिला नाहीये. विविध समस्यांनी शहरवासीय त्रस्त झाले. या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पालिकेत धडक दिली. तब्बल साडेचार वर्षांनी त्यांनी नगर परिषदेची पायरी चढली. पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज, शिवराम राजेंना वंदन करत त्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये एंट्री केली. यावेळी शहर विकासात बाधा आणणाऱ्या विविध मुद्द्यांवरून त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं. उपस्थित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. शहरातील अवस्थेबाबत त्यांना जाब विचारलाय. नगर परिषदेचा एक रुपयाही पचत नाही, तो कुठूनही बाहेर पडेल, त्यामुळे प्रामाणिक काम करा, आयुष्य चांगलं होईल अशा शब्दात अधिकाऱ्यांना फैलावर घेतलंय. आरोग्य बांधकाम विभागाच्या कारभाराचा त्यांनी पंचनामा केलाय. नगर परिषद हे भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याच्या आविर्भावात कुणी राहू नये, हे आम्ही सहन करणार नाही असा इशारा देत दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.